कोळगाव थडी, माहेगाव देशमुख वन विभागातून फरांडीच्या साह्याने रात्रंदिवस वाळू वाहतूक सुरू. तालुका महसूल ते आयुक्त यांच्याकडे तक्रारी, परंतु प्रशासनाचा कानाडोळा, कायदा सुव्यवस्था वेशीला. कोपरगाव तालुक्यामध्ये वाळू तस्करांनी बिबट्याप्रमाणेच हैदोस घातला असून, ज्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी बिबट्या नरभक्षक प्राण्याकडे दुर्लक्ष केले असून, त्याचप्रमाणे कोळगाव थडी, माहेगाव देशमुख वनविभाग येथे अवैध चालणाऱ्या वाळू वाहतुकीवर दुर्लक्ष केले आहे. अवैध वाळू वाहतूक रात्रंदिवस होत आहे. या तक्रारी महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन, वन विभाग या वरिष्ठ पातळीपर्यंत तक्रारी केल्या असून अद्याप मात्र कारवाई झाली नाही. माहेगाव देशमुख येथे पथक नेमलेले असताना पथकापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर कुंभारी बाजूने 7 ते 8 वाळू काढण्यासाठी फरांड्या टाकल्या आहे. तरी देखील पथक फक्त नेमलेल्या ठिकाणीच शांत अवस्थेत दिसून येते. त्याचप्रमाणे माहेगाव देशमुख येथे पंचनामा झालेले वाळू साठे चक वाळू तस्करांनी पथक मॅनेज करून गायब झाल्याची चर्चा परिसरात जोर धरू लागली आहे. तर कोळगाव थडी येथे अवैध वाळू वाहतूक होते ही तक्रार करणारे इसम यांनी आपले हात ओले करत वाळू तस्करांना आपला रस्ता मोकळा करून दिला आहे. तर काही वाळू तस्करांनी तर चक जातीचे हत्यार म्हणून काही अल्पसंख्याक तरुणांना आपल्या वाळू चोरीच्या धंद्यामध्ये सामील करून घेतले आहे. या गोष्टीमुळे खंडणी, जातीभेद, दंगलग्रस्त परिस्थिती निर्माण करण्याचा हा उद्देश असून अशी नागरिक जोरदार चर्चा करू लागले आहे. तालुक्यातील महसूल, पोलीस प्रशासन, वन विभागावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या संदर्भात तक्रार व्हॉट्सअप, मेलद्वारे तहसीलदार, पोलीस निरीक्षक, प्रांत, अप्पर जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, महसूल मंत्री, महसूल सचिव, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वन विभाग, वनरक्षक मंत्री यांना देखील गुप्त खबरेनुसार गेल्या असून यावर कठोर कारवाई केली जाईल अशी माहिती समोर येत आहे. परंतु स्थानिक महसूल, पोलीस व वन विभाग हे कोळगाव थडी व माहेगाव देशमुख वनविभागातून चालणारा वाळूसाठा, फरांड्या जप्त करतील व कारवाई करतील का, याकडे सुज्ञ नागरिक व प्रामाणिक अधिकारी.